अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपला दिवस आनंदात जाओ. आमचा ब्लॉग, आमच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. जसे तुम्ही आमचे शॉर्ट व्हिडिओ बघता, तसेच आमचे व्हिडिओ, मोठे व्हिडिओ बघत जा आणि सपोर्ट करत जा. लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा.
घंटी दाबत जा.
मला भरभरून सपोर्ट करत जा.
मोठे मोठे व्हिडिओ पाहून
मोठ्या मोठ्या व्हिडिओ पाहत जा. व्हिडिओ तुम्हाला आवडत नाही का? तर मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ बघत जा आणि आमच्या फॅमिलीला खूप सपोर्ट करत जा. मोठ्या युट्यूबरला तर तुम्ही खूप सपोर्ट करता, मग आमच्यासारख्या छोट्या युट्यूबरला पण सपोर्ट करत चला.
तर हे बघा, आमच्या चिल्ल्या पिल्लेनी तुम्हाला छानसं आव्हान दिलं आणि छानसं समजून सांगितलं. तर आज आहे कशाची भाजी आहे रे बाबा? आता चहा पाणी झालं आमचं. आणि हे बघा, हे रात्री कुरकुरे आणले.
रात्री आणले.
हे आमच्या इकडे पोंगे म्हणतात. कोणत्या
पोंगे म्हणते, कोणी बॉबी म्हणते.
कोणाकडे काय म्हणते, कोणाकडे काय म्हणते.
कुण्याकडे.
तर हे बघा, आता हे कशाची भाजी आहे बघा, सन तिखट भाजी असते.
स्पेशल आहे ती विदर्भाची स्पेशल.
वांग्याची भाजीचा रस्सा, शिरा नसते म्हणा, कधीतरीच असते.
तसेच म्हणते तो आलू वांग्याच्या भाजीचा रस्सा आणि गपगप शिरा.
आता हे फुटके फाटके भांडं गिंडे, हे असा आमचा तुटका मुटका संसार आहे. मागेही सांगितलं होतं, छोटंसं घर आहे आमचं. आणि हे आमची दीदी सकाळी सकाळी आता चहासोबत ब्रेड खाल्ली, हे खाल्ली, तरी पण ते कुरकुरेने खायची इच्छा झाली, तर ते खाऊन राहिला. आणि तो पोरग्या होता कसं तरी, तो माझा आवाज घसा बसला म्हणे, तो बोलत होता आणि गेला पळत.
तो म्हणे मला बोलता येत नाही.
हे बघा, कशी तर्रीबाज वांग्याची भाजी आहे. अजून ती बरोबर झाली नाही.
आताच टाकली मी, अजून शिजायची.
नुसतं वांग्याची आहे का आलू वांग्याची आहे?
आलू वांग.
काकाची मशीनची थैली.
काय?
कोणत्या काकाची मशीनची थैली? काय कोणते पण कायचे काका?
मशीनची थैली मामाले विचार बरा.
मिस्त्रीची?
मामाले विचार ना, मामाले.
सेंटरिंगवाले आले काय?
हा, मामाले म्हणा ती थैली कुठे?
काय म्हणत ते?
दोस्त आले का बाबू ते दोस्त?
हो का?
दोस्त आहे ना त्याचा बाहेर. या दिवसभर त्या दोस्तापाशी.
तर सकाळी सकाळी अशी गडबड गडबड असते 6 वाजताच.
नाही हो माय, लोकं म्हणतात ना, तुम्हाला कामधंदा नाही काय, तुम्हाला कामधंदे नाहीत काय, कामधंदे नाहीत काय?
वावरात.
जेव्हा पाहिलं तेव्हा म्हणतात कामधंदेच नाहीत काय. हे पा, आम्हाला सकाळी उठून टोले घ्यायला लागतात, पहिले स्वयंपाकच करून द्यायला लागते, चहा पाणी करावं लागते, स्वयंपाक करावं लागते, काहीच नाही.
आणि 5:30 6लाच
सगळंच करावं लागते. आता सगळं झालं आमचं. आता किती वाजले?
म्हणजे कामाला जातात.
भाजी टाकली आता.
तर आता सर्व बघा, सर्व झालं फक्त.
हे आणू.
किती वाजले बघा.
भरून आणू दीदी.
किती वाजले? 7:45 वाजले. सर्व झाले, फक्त आज पोळ्या राहिल्या.
काल काल भात नाही केला तर भातच भातच करत होते निरा.
आणि पोळ्या करणार आहे आणि भात करणार आहे.
असला त्याच्यासाठी भाजी तशीच पाहिजे ना.
आणि कसं आमच्या शॉर्ट व्हिडिओला तुम्ही भरपूर
काल रश्श्याची भाजी नव्हती काल, म्हणून भात नव्हता केला.
भरपूर सपोर्ट करता, पण तसं आमचे जे लॉंग व्हिडिओ आहेत यांना बघतच नाही.
व्हिडिओ
पण ते आम्हाला कळून नाही राहिलं का कोणत्या टायमाला टाकायचं नेमकं, का कोणत्या टायमाला आमचे व्हिडिओ व्हायरल होणार का काय. त्याला असतात 40, 50, 100, 150, 200, याच्यावर कोणी व्हिडिओ बघतच नाही. का कसे व्हिडिओ टाकायचे, काय टाकायचे, हे आम्हाला काही
प्यायला ये म्हणलं मा.
हे आहे ना म्हशीच्या खालचं दूध आहे. कोरं कोरं बिलकुल.
दूध आहे.
सकाळी 5:30 वाजताच जाऊन आणावं लागते.
5:30 वाजता अर्धा लिटर असते, आमच्या लेकराईसाठीच असते फक्त लेकराईला दूध पाहिजे.
तर ते आहे 80 रुपये लिटरचं दूध, 40 रुपयाचं अर्धा लिटर. सकाळी सकाळी.
80 रुपये लिटरचा.
हा.
100 रुपये लिटर व्हायला आहे दूध.
मी पहिले 40 आणत जा म्हणून मी 40च म्हणून आलो. 100 रुपये लिटर. हा, कशी तर्रीबाज आहे आमची भाजी आहे ना, जे तिखट खातात ना त्याच्यासाठी झणझणीत झालेली आहे मस्त. आता याच्यात भात लावणार आहे कसं तरी. आता नेमकं नेमकं कोणते व्हिडिओ बनवायचे, काय बनवायचे, रोज रोज काय बनवायचं, नेमकं नवीन कुठून काय आणायचं. तर कसं ते मोठे मोठे जे ब्लॉगर असतात, हे असतात, त्यांचे कंटेंट असतात, हे असतात. काय साधं कंटेंट आहे, पण आता ते लोकांना आवडते, कोणा लोकांना नाही आवडत, याच्यावर अवलंबून आहे ते.
रे, आता आल्या आल्या लागली.
हा? कोणाला पाहिजे रू पाणी थंडगार? कोणाला नेऊन आला तू?
मधलं पाणी सगळ्या बाटला काल.
तर तिकडे मामाचं दुसरं घर आहे आणि हे पण इकडे पण हे पण मामाचंच घर आहे.
कॅन आणून देतील ते.
आमचं घर नाही, आमचं घर अकोल्याले आहे. आणि ते पण असं आहे का आता तिथं गेल्याशिवाय ते भेटणार नाही, काहीतरी करून जावंच लागेल. आता जायचं आहे, बघू आता काय होते काय नाही. हे बघा कशी झाली. अजून याच्यावरती ती आता अजून ती व्हायची राहिली.
तर्री नाही आली अजून व्हायची राहिली तर्री.
अजून व्हायची राहिली. ती झाल्यानंतर आहे ना मग मस्त तरी
तिखट खाणारे, <laughs> तिखट खाणारे भाजी खाऊ नका फक्त. तिखट खाणारे कोण कमी खाणार कोण कोण आहे? एक चरण दादा आणि माधव दादा, हे दोन जण ना तिखट अजिबात खात नाही. सुस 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 करतील यानं तर बाप्पा.
आता ते कसं आता आम्ही त्यांच्या घरी गेलेलो आहे म्हणून आम्हाला माहीत.
अशीच करतील नुसते बाप्पा, एवढी तिखट भाजी आहे ते.
खात नाहीत. एकदम सपक पाहिजे त्यांना, सपक.
त्याच्यात किती किती आहे ते एवढं तिखट टाकतात. आमच्या इथं हा पा दाखवतो तुम्हाला, एवढे मोठे 4 चमचे टाकले मी.
हे फुल भरणी असते, आठवड्याला लागते आम्हाला 1 किलो.
एवढे मोठे 4 चमचे या भाजीत टाकले.
लोकांना 2-2 महिने, 3-3 महिने 1 किलो.
माझ्या दादाच्या घरी त्या 4 चमच्यात एक महिना जाईल.
तेच ना मग आता हे
एवढं फिक्क खातात चरण दादा, त्याच्यापेक्षा फिक्क खातात.
नाही, चरणदादा घरचे थोडी खातात, चरणदादा खातात.
घरचे नाही खात, पण चरण दादाची स्पेशल भाजी असते ना, चरण दादा खातात ना फिक्क.
संदीप बाळ, ये रे बा, तू सारखाच म्हणतो.
संदीप बाळ कसं खाते काय माहित, आम्हाला माहित नाही आता.
हा, ये मस्त बा.
कारण की संदीप बाळ लय दिवसाचा आमचा बाहेर गावले आहे. तर संदीप बाळाले काय माहिती आमचं फिक्कं खाते की तिखट खाते तो.
झणझणीत तर्रीबाज केली आहे बघा. हे 1 किलो मिरची पावडर आणतो आम्ही आठवड्याला, आठवड्याला, दर आठवड्याला आणतो आता.
बाई, हे नेवा.
पण फक्त आम्हाला तो कसा आहे का, जे फॅमिली आहे त्यांनी आम्हाला कमेंट करून सांगायला पाहिजे का अशा प्रकारचा व्हिडिओ टाका, तशा प्रकारचा व्हिडिओ टाका आमच्या. आणि ते टायमिंगच नाही समजून राहिला का कोणत्या टायमिंगला नेमकं टाका, हे समजून नाही राहिलं आम्हाला. त्याच्यामुळं आम्ही कन्फ्यूज झालेलो आहे. तर आम्हाला जसा शॉर्ट व्हिडिओला सपोर्ट करता ना तुम्ही, तसा आहे ना.
आमच्या चिल्ल्या पिल्ल्याचं ऐका, चिल्ल्या.